नमस्कार मंडळी, मी सांची. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Saanchi Shailesh या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे किती तारीख आहे? अकरा. आणि ॲक्च्युली मला एक अपडेट द्यायची आहे की बरेच दिवस तुम्ही सर्वजण म्हणत असाल की आपल्या चॅनलवरती व्हिडिओ का येत नाही आहेत, तर त्याचं कारण मी आज तुम्हाला सांगते की माझा जो पूर्वीचा जो जॉब होता, म्हणजे पूर्वी मी ज्या ठिकाणी काम करायची, तर एक दीड वर्ष मी मॅटर्निटी लिव्हवर होते आणि आता पुन्हा जॉईन केलेलं आहे जानेवारी महिन्यापासून. तर कामाचा वेळ आणि तसेच संध्याकाळी घरी गेल्यावर श्रीजीतसाठी वेळ द्यायचा असतो, तसेच घरची कामं देखील असतात, तर त्या सर्वातून मला वेळ मिळत नाही आहे व्हिडिओ एडिट करण्यासाठी. त्या या सगळ्या गडबडीमुळे आपल्याला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नाही आहेत. तर मी आता जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे व्हिडिओ एडिट करायचा. शूट तर भरपूर करून ठेवलेलं आहे आणि आता मी पुढच्या काही दिवसांमध्ये गावी देखील जाणार आहे कोकणामध्ये, तर तिकडे मी अशी मस्त निवांत असेल तर तेव्हा सगळे व्हिडिओ एडिट करणार आहे आणि तिकडे मस्त शूटिंग देखील करणार आहे. तर कुठच्या कार्यक्रमासाठी जाणार आहे ते मी तुम्हाला लवकरच सांगेन. तर त्याआधी आजचा हा व्हिडिओ बनवायचं एक कारण म्हणजे माझा पंधरा तारीखला बर्थडे आहे आणि आता आज कसं आम्हाला हाफ डे आहे, तर आम्ही आज जेवायला चाललेलो आहे. तर अशी आधीच पार्टी करतोय आम्ही, सेलिब्रेशन म्हणजे सेलिब्रेशन नसणार आहे, फक्त जेवणासाठी चाललेलं आहे. माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांची मी तुम्हाला नंतर थोड्याच वेळाने ओळख करून देणार आहे आमच्या पूर्ण स्टाफची. तर खूप मस्त आज मजा येणार आहे. तर बघूया कोण किती एन्जॉय करते आणि कोण काय काय खात आहे. तर आम्ही अजून रेस्टॉरंट डिसाईड केलेलं नाही आहे कुठे जायचं आहे ते, कारण आज शनिवार आहे त्याच्यामुळे भरपूर गर्दी असणार आहे. तर बघूया. आणि आता जवळपास दीड वाजत आलेले आहेत आणि दुपारच्या वेळी तर खूप गर्दीच असते सगळीकडे. तर बघूया आपण आता थोड्याच वेळात निघणार आहोत, तर या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. चला. आणि इकडे माझी मैत्रीण बसलेली आहे प्रिया, प्रिया मोहिते, आणि ती नर्स आहे.
हे तू पण माझ्यासारखं वाढायला लागली. हाय.
आणि इथे आहे प्रतीक्षा, ते देखील नर्स आहे. आणि इकडे एक आहे डॉक्टर रुपाली, तर त्या पळत आहेत. आणि इकडे मावशी बसलेली आमची.
मावशी, हाय कर.
तर आता
हाय कर असं कर.
आणि आता ममता देखील येणार आहे, तिची मी तुम्हाला बऱ्याच दिवसापासून मला ओळख करून द्यायची होती, परंतु तसा योग आला नाही. तर आज ममताला देखील ममता जी माझी जिवलग मैत्रीण आहे, म्हणजे असं वाटतं की गेल्या जन्मात आम्ही बहिणी होतो, तर तेव्हा शक्य नव्हतं म्हणून आत्ता आम्ही बहिणी आहोत.
आणि तेच असतात मित्र मैत्रिणी.
म्हणजे एकदम चांगलं पटतं आमच्या दोघांचे, एकसारखेच विचार असतात म्हणून.
मी कशाला लावते
तर इकडे जरा दाखव ना तुझा चेहरा. ममता जाधव फ्रॉम रत्नागिरी.
आणि आता आम्ही चाललो उन्हात म्हणून आम्ही लावतोय सनस्क्रीन.
तर आम्ही आता निघालेलो आहोत. हाय करा सगळ्यांनी.
मग हाच बोलली ना, मग मी काय बोलली?
ममता इकडे हात दाखव.
ममता.
ममता जरा बिझी आहे फोनवर बोलायला. तर आम्ही आता खास स्टेशनला जाणार आहोत आणि बघूया जे आनंदी रेस्टॉरंट आहे लोअर परेलला, तिकडे जायचा आमचा प्लॅन आहे. बघूया आता किती सक्सेसफुल होते ते. चला आता आम्ही ट्रेन पकडली.
आता थोड्याच वेळात पोहोचू, म्हणजे खार स्टेशन पासून पकडली ना, थोड्या वेळाने पोहोचू. तर मंडळी आम्ही फायनली आनंदी रेस्टॉरंटच्या इथे पोहोचलेलो आहोत. आणि मला असं वाटलं की आज सॅटर्डे तर खूप गर्दी असेल, तर गर्दी नाहीये, मस्त खाली आहे. आणि बाहेरून हे असं दिसतं. आणि इथून तुम्ही एल पी स्टेशन स्टेशनवरून आलात ना तर इथे कॉर्नरलाच आहे.
तंदुरी आहे.
तू खाणार आहे?
कोळंबी खाणार आहे.
काय खाऊ मी?
मग तू व्हेज खा. हे बघ इथे पनीर टिक्का वगैरे. आम्ही विचार केलाय, आम्ही बोललो
तर आता आम्ही स्टार्टर ऑर्डर करतोय,
लोक
ममताने
बघूया.
मजाक उडाले.
त्यासाठी एक व्हेज स्टार्टर मागूया, एक नॉन व्हेज मागूया.
खाणार आहे.
तर आम्ही आता स्टार्टर ऑर्डर केलेलं आहे. तर पहिल्यांदाच क्रॅब लॉलीपॉप ट्राय करणार आहे. आणि काय को कोळंबी प्रॉन्स कोळीवाडा. ओके, बघूया आता कशी टेस्ट आहे.
केंडली बिंडली उचल जरा, ही बॉटल उचल.
आणि इकडे आमचं फर्स्ट स्टार्टर आलेलं आहे, क्रॅब लॉलीपॉप. बघूया ट्राय करून कसं आहे.
आता असं नाही खाणार.
आणि इथे ममताचं फोटो सेशन चालू झालेलं आहे. इथे मस्त टेम्पटिंग असं आलेलं आहे. आणि आता प्रिया सांगणार आहे ट्राय करून. लवकर खा,
Very tasty.
छान आहे. काय आहे? प्रॉन्स कोळीवाडा
हा बोल. सहा जरा.
छान दिसतंय, टेम्पटिंग. आणि आता प्रॉन्स काय प्रॉन्स कोळीवाडा कसं आहे?
हे मला सुंदर.
प्रतीक्षा देणार आहे रिव्ह्यू. फ्रेश आहे का?
मला सांग, तू टाकणार आहे.
आमचं स्टार्टर तर खाऊन झालेलं आहे. आता आम्ही थाळी ऑर्डर केलेली आहे.
आता आम्ही थाळी ऑर्डर.
एक सुरमई थाळी, एक मटन थाळी आणि एक स्पेशल कोळंबी फ्राय थाळी आणि एक स्पेशल कोळंबी थाळी.
मटन थाळी, कोळंबी,
तर बघूया कसं.
आणि एक व्हेज थाळी बोल.
एक व्हेज थाळी ममतासाठी, कारण ममता नॉनव्हेज खात नाही आहे ना म्हणून.
ममता लॉलीपॉप खाऊन मोकळं झालं.
तर आता बघूया. स्टार्टर तर खूप सुंदर होतं, म्हणजे आम्हाला सगळ्यांना क्रॅब लॉलीपॉप खूप आवडला. स्पेशली रेकमेंडेड क्रॅब लॉलीपॉप.
छान होतं, मस्त.
आणि त्याच्यानंतर आता थाळी बघूया. चला. आणि इकडे कोळंबी थाळी आलेली आहे, त्याच्यामध्ये कोळंबी पुलाव आहे, कोळंबी फ्राय, कोळंबी मसाला आहे आणि ग्रेव्ही आहे, भाकरी आहे, ठेचा
सगळं सेम आहे.
हे वेगळं आहे, वेगळं आहे.
पण आहे.
बरं तू क्या
भारी थाळी मिळत नाहीये
आणि आता प्रिया सुरुवात करते जेवायला.
कोळंबी स्पेशल.
चांगलं आहे ट्राय.
छान आहे. फ्राय छान आहे, तो बाकी सगळं फ्राय करून सांगते.
आणि ममताने व्हेज थाळी मागवली.
इसमें राईस हम बाद में बाद नंतर.
आणि इकडे मटन थाळी आलेली, मस्त टेम्पटिंग दिसते. मस्त वडे आहेत आणि मसाला मटन आणि ग्रेव्ही आहे, खिमा आहे, छान आहे.
ही सुरमईचा फोटो
आणि इकडे तुम्ही सुरमई बघू शकता, मस्त अशी मोठी साईज आहे,
हातापेक्षा मोठी,
हातापेक्षा मोठी आहे, हातापेक्षा नाही पंजापेक्षा.
पंजापेक्षा.
मला बापरे.
तर आमचं आता जेवण आलेलं आहे आणि आता आम्ही मस्त जेवणार आहोत. तर बघूया जेवणाची चव कशी आहे. कसं आहे जेवण?
खूप छान आहे.
हं? आणि सुरमई कशी आहे?
एकदम मस्त फ्रेश.
सुरमई तर खूप फ्रेश आहे, एकदम मस्त. आणि मटण पण छान शिजलेलं आहे, एकदम लुसलुशीत आहे. मस्त फूड एन्जॉय करतोय आम्ही. आणि
हड्डी खाते.
दिसते काय? तर मी आता मस्त मटण खाते, एकदम लुसलुशीत आहे. आणि बऱ्याच दिवसांनी खाते, बऱ्याच महिन्यानंतर. मला खूप आवडतं मटण. आणि याच्यामध्ये स्पेशल नळी भेटलेली आहे मटणाची. हम्म, सुंदर आहे.
बॉबी
तर इथे पाहू शकता तुम्ही, पूर्ण ताट मी फस्त केलेलं आहे, एकदम मस्त होतं जेवण.
आम्ही ताट संपवलंय. भात उरलाय इथे, इकडे उरलाय.
इथे थोडंसं भात उरलेलं आहे, पण मी माझा जो भात होता तो संपवला, बरोबर ना? मग प्रिया, कसं वाटलं तुला जेवण? चांगलं होतं?
खूप छान वाटलं. ॲटमॉस्फिअर, ॲम्बियन्स चांगला आहे हॉटेलचा.
आणि फिश कसं होतं?
फिश फ्रेश होते, छान होते.
तुमचं काय म्हणणं आहे मॅडम?
एकदम मस्त, छान. मोबाईल बघ, अलगत नेते.
तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि खूप सुंदर होतं.
आम्ही
म्हणजे क्रॅब लॉलीपॉप, मटन थाळी आणि कोळंबी पण मस्त फ्रेश होती.
छान होते, छान होते.
सुरमई तर खूप सुंदर होती. आम्हाला खूप छान म्हणजे खूप आवडलं जेवण. असं वाटलं की मन तृप्त झालं, पोट पण तृप्त झालं.
मन मन तृप्त झालं. हा,
आणि फुल पैसा वसूल रेस्टॉरंट आहे, मस्त आहे.
खूप छान.
आणि खूप दिवसापासून माझी अशी इच्छा होती की असं काहीतरी खायचं आहे. म्हणजे आपल्या मुंबईमध्ये बरेचसे असे रेस्टॉरंट आहेत नवीन नवीन, म्हणजे मालवणी आणि कोल्हापुरी असे, तर त्यापैकी हे एक होतं.
हम्म, बरोबर.
आणि मला कधीपासून यायचंच होतं तर, आणि माझ्या बर्थडेची पार्टी द्यायची होती, तर म्हणून मी देखील म्हटलं यांना म्हटलं की आपण तिथे जाऊया.
सुंदर आहे. हम्म.
तर स्पेशल आम्ही ते आलो आणि आमचं पोट भरलं, असं वाटलं की छान आहे म्हणून. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. इथे लोअर परेललाच आहे, एल्फिन्स्टन स्टेशनवरून खूप जवळ आहे. तर आम्ही आता आईस्क्रीम वगैरे खातो आणि नंतर मग घरी जाणार. डेझर्ट मध्ये घेतलेले डबल चॉकलेट, तर आता ते खातोय, कारण तिकडे तसं काय ऑप्शन नव्हतं. काय होतं तिकडे?
रबडी.
रबडी आणि कॅरमल कस्टर्ड. तर ते मच्छी खाल्ल्यामुळे एवढं काय आम्ही खा- खाल्लं नाही. तर आता बघूया हे कुठचे डबल चॉकलेट ट्राय करूया. ममता सांगणार आहे कसं आहे.
तर आता आम्ही आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे. मस्त एल्फिस्टनवरून ट्रेन पकडली आणि आता घरी जातोय. तर आजचा दिवस खूप मस्त गेला, खूप छान. आम्ही चौघच होतो पण मस्त मजा आली. खूप दिवसांनी असं बाहेर पडायला मिळालेलं. तर थोडंसं पाहिजेच ना असं काहीतरी जरा चेंज म्हणून. तर आम्ही आजचा प्लॅन केला होता, खूप मस्त सक्सेसफुल झालेला आहे प्लॅन आणि खूप छान होतं जेवण. तिथे ममता पण बसलेली आहे. आणि तुम्ही नक्की ते आनंदी रेस्टॉरंट ट्राय करा, खूप छान आहे तिथला फूड, एकदम फ्रेश आहेत मासे वगैरे. तर नक्की जा तुम्ही. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. चला तर मग भेटूया पुन्हा असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांनी आपली काळजी घ्या.